नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बोरांचा लब्दू बघणार आहोत. तर हा बोरांचा लब्दू अतिशय रुचकर आणि खूप छान असा लागतो. तर आपली लहानपणची आठवण आहे. तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळी किंवा उंच टेकडीच्या ठिकाणी फिरायला गेलेले असतात तेव्हा तुम्हाला हे लहान लहान छोटे छोटे विक्रेते दिसतात हे बोरं घेऊन, तर तीच आठवण झालेली आहे. तुम्ही जर चिखलदऱ्याला गेलेले असाल तर तिथे सुद्धा हे बोरं मिळतात. तर आम्ही नेहमीच जातो, तर म्हणूनच ह्या बोरांची आठवण झाली, म्हणूनच आज मी बोराचा लब्दू बनवण्याचा ठरवलेला आहे. तर हा बोरांचा लब्दू अगदी मस्त लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आणि करायलाही झटपट होते, खायला खूप छान लागते, मस्त लागते. तर ही लहानपणी आपण खूप खात होतो, तर मला ही आठवण झाली, तर म्हणूनच आज मी ही बोरांचा लब्दू बनवण्याचा ठरवलेला आहे. तर त्यासाठी इथे मी वाळलेली बोरं घेतलेली आहेत. तर ही वाळलेली बोरं आपल्याला एका गंजामध्ये टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपले बोरं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला बोरं भिजल एवढंच पाणी घालायचं आहे. आपलेले बोरं गॅसवर ठेवलेली आहे मी आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आणि आपल्याला हे 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून हे बोरं उकडायला ठेवायचे आहे, उकडू द्यायचे छान. बोरावर आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपल्या बोरामधलं पाणी आटलेलं आहे आणि आपले बोरं छान उकडलेले आहे, थोडंसं पाणी आहे. तर आता आपण या पाण्यामध्ये थोड्याशा पाण्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. तर आपल्याला जर आपले आंबट बोरं असतील तर थोडा गूळ जास्त घ्यायचा आणि बोरं जर गोड असतील तर 1/4 गूळ घेतला तरी चालेल. मी इथं छोट्या वाटीने पाव वाटी हा गूळ घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे बोरं गुळामध्ये छान शिजू द्यायचे आहेत. छान असं गुळामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि परत एकदा याला झाकून ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटं. परत हे बोरं छान या गुळामध्ये शिजू द्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांना झाकण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपल्याला बोराचा लब्दू किती सुंदर झालेला आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे आणि गुळामध्ये आपले बोरं खूपच मस्त असे शिजलेले आहेत आणि याचा वास सुद्धा गुळाचा सुद्धा मस्त पाकाचा मस्त सुगंध सुटलेला आहे, मस्त तोंडाला पाणी आलेलं आहे. तर लहानपणची आठवण झालेली आहे. तर आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ. तर आता मी छोट्या चम्मचने अर्धा चम्मच मीठ घालून घेते आणि परत एकदा याला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं असं आणि 1-2 मिनिटं वाफ येऊ द्यायची, म्हणजे मीठ आणि गूळ पाण्यामध्ये छान शिजला जातो आणि त्याची चव जी आहे ते आपल्या बोरामध्ये उतरते.
तर आता आपण झाकण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता खूपच मस्त जबरदस्त. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर मी तुम्हाला अगदी कॅमेऱ्याच्या जवळून दाखवते. बघा बोरांचा लब्दू किती सुंदर असा झालेला आहे. बोरं छान यामध्ये उकडलेली आहे, एक मस्त जबरदस्त लागतात. तर आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. तर लहानपणी आम्हाला अशा एका द्रोणामध्ये बोरं मिळायची, तीच आठवण झाली. तर मी इथे एक द्रोण घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बोरं टाकून घेते मी उकडलेली. हा लब्दू बोरांचा, हा गुळातील बोरांचा लब्दू आंबट, गोड आणि तिखट असा असतो. तर खायला खूप मस्त लागतो आणि हा सर्वांच्याच आवडीचा आहे. तुम्ही सुद्धा हे लहानपणी हे बोरं उकडलेली खाल्ली असतील. मसाले घालणार आहे, त्यामध्ये मी जिरा पावडर स्प्रेड करून घेते असं हाताच्या साहाय्याने यावरती वरतून. आणि आता आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे यामध्ये थोडंसं, आणि थोडंसं मीठ स्प्रेड करायचं आहे वरतून. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला इथं बोरांचा लब्दू झालेला आहे. बघा खूपच मस्त. आणि याच्यासोबत एक स्टिक भेटायची, तर त्या स्टिकने हे बोरं खाल्ल्या जात होती. तर हे बघा अशी, तर ह्या स्टिकने हे बोरं मस्त, तर चवीला तर खूपच मस्त लागतात आणि खूप अप्रतिम असा आपला हा बोरांचा लब्दू झालेला असेल. तर तुम्हाला हा बोरांचा लब्दू थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुमच्या लहानपणीची आठवण ही ताजी झाली असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, ते सुद्धा हे बोराचा लब्दू करून बघतील. आणि माझा व्हिडिओवर तुम्ही नवीन पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे घंटीचं बटन, त्यावर क्लिक केल्यानंतर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अशा छान छान नवीन नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझा बोरांच्या लब्दूचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.